नमस्कार, माझं नाव प्रकाश गोपाळ घाडगे. मी आता सध्या नेरेगावचा सरपंच, सिटिंग सरपंच आहे. माझा व्यवसाय आहे रिअल इस्टेट, या क्षेत्रामध्ये मी काम करतो. त्यानंतर प्रशिक्षणाच्या बाबतीत सांगायचं झालं तर प्रशिक्षण हे ॲक्च्युली सरपंच ग्रुपवर आमच्या आलं होतं का यश क्लासेसच्याबद्दल माहिती आली होती. त्या माहिती आल्यानंतर त्या यशच्या क्लासेसच्या संदर्भात मी ऐकलं होतं प्रवीण सरांबद्दल भरपूर, पण योग कधी आला नव्हता. तो योग योगायोगाने का होईना तो परवाच्या दिवशी 23, 24, 25 हे क्लासेस आहेत असं समजल्यानंतर पहिल्यांदा मी क्लासेसला येण्याचं ठरवलं आणि तिथे आल्यानंतर ॲक्च्युली मनामध्ये भीतीच होती का आपण कसे बोलायचं, काय बोलायचं. पण जेव्हा आतमध्ये आल्यानंतर सगळेच नवखे चेहरे होते. नवखे चेहरे असल्यामुळं एक आपल्याला पण एक वाटलं का बाबा चला सगळे नवखे चेहरे आहेत, आपण पण त्याच्यामध्येच ॲडजस्ट होऊ शकतो. ती एक भीती तेवढ्यापुरती ती निघून गेली. जेव्हा सरांनी प्रॅक्टिकली करायच्या संदर्भात सांगितल्यानंतर थोडी परत एक दडपण आल्यासारखं झालं, भीती वाटायला लागली शरीरामध्ये, बाबा आपल्याला आता बोलता येईल का नाही येईल का बाबा, त्याच्यामध्ये आशा होईल. पण एक दोन वेळा सरांनी रिव्हिजन केल्यानंतर पहिल्या स्टार्टिंगला तसं झालं. पुढच्या वेळेस पण थोडीशी एक भीती निर्माण झाली होती, पण ती पण मग नंतर चांगल्या पद्धतीने बोललो गेलो. नेक्स्ट टाईमला परत त्या सरांनी 10 मिनिटाचं भाषण दिलं. एक दिलं होतं मेरा भारत महान, याच्यावर आपल्याला एक भाषण करायचं होतं. त्या भाषणामध्ये 10 मिनटं जवळजवळ आम्ही चांगल्या प्रकारे बोललो. त्याच्यामध्ये खूप आनंद झाला का आपल्या देशाबद्दल आपण 10 मिनटं चांगल्या पद्धतीने बोलू शकतो. फार फार तर कधी 1 ते 2 मिनटं आपण याच्या आधी मी बोलण्याचा प्रयत्न केला, पण 10 मिनटं बोललो आणि चांगल्या पद्धतीने बोललो. ते एक मनाला एक बरं वाटलं का बाबा आपली प्रगती कुठेतरी या यश क्लासेसद्वारे होत चाललेली आहे. आणि 3 दिवसामध्ये एवढा फील झालं का खरोखर आपण एक चांगला वक्ता बनू शकतो. या क्लासेसद्वारे एक संदेश चांगला जातो. आणि मला एकच सांगायचं विनंती आहे की सर्वांना का प्रवीण सरांच्या बद्दल बोलायचं झालं तर प्रवीण सर एक चांगल्या प्रकारे वक्ता म्हणून आहेत आणि त्याच्यातून आपण चांगले शिष्य बनू शकतो हे या क्लासेसद्वारे सिद्ध झालं. एक आणखीन एक त्याच्यामध्ये सांगायचं झालं, सरांनी एक नुसता प्रॅक्टिकली एवढा सराव असतो का, प्रॅक्टिकली सराव झाल्यामुळं आपलं नेतृत्व वाढायला चान्स असते आणि ते सरांनी जास्त त्याच्यावर भर दिलेला आहे. आणखीन सरांचं जे पॉईंट असतात ते पॉईंट चांगल्या प्रकारे समजवण्याचा प्रयत्न करतात आणि त्याच्यामधून ते करून पण घेतात. त्यामुळं आणखीन माणसाची हे वाढते, शक्ती वाढते का बाबा चला आपण आणखीन त्याच्यामधून त्याचा फायदा होऊ शकतो. ओके, धन्यवाद.
धन्यवाद.